Hello, welcome back to my channel. आणि आज आम्ही आलो आहे सफाळ्याला मेकअप शूटसाठी आणि माझा पर्सनल फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफरसुद्धा.
फोटोग्राफर
तर आम्ही <laughs> मध्येच उत उतरलो आणि स्टॉप आहे आमचा पुढे. आम्ही आता या रोडवरनं चालत जातो. आम्ही उन्हातनं चालत जातो. किती वाजले अमय?
किती वाजले? वाजले बारा.
हा, बारा वाजले तरी आम्ही इकडनं चालत चालले. एवढं ऊन आहे ना बा. आम्हाला वाटायचं की आमच्या मुंबईमध्ये जास्त ऊन आहे, पण इथे जास्त ऊन आहे. तुला काय वाटतंय अमय?
बरोबर आहे तुझं.
बरोबर आहे तुझं. हा, त्या स्टॉपला तिने उतरायला सांगितलेलं, पण आम्ही अर्ध्यात मध्येच उतरलो. आम्हाला इकडचं काय माहित नाही. आता चालत चाललो एवढ्या उन्हात. आता उ- आता आता लगेच काळी होईल. हा ना.
ते झोपलेलाच असते सदा कदा.
चेहरा बघा जवळ, तोंड बघ कसं करतोय. तर हा असा मेकअप आमचा करून झाला. तिची उभी व्हिडिओ पण काढा. हा, तर असा आमचा माझा लुक झालाय. आणि अमय, कसं वाटतंय एवढ्या उन्हात काम करून?
चांगलं वाटतंय, मस्त मजा.
आणि काळे झालेत आता, हे दिसणार पण नाही. आम्ही आता जाताना मेकअप काढला तर दिसणार पण नाही. अमय पण इतका गोरा होता, आता काळा झाला. अमय मला बोलते की माझ्यासोबत राहून तो पण काळा होणार. होशीलच.
हम्म हम्म वाटतं वाटतं.
तुला वाटत नाही? अमय भारी बोलतो, वाटतो वाटतो मला.
थांब थांब. हम्म तशीच बघ. हम्म.
अरे ये, अरे अमय, खूप ऊन लागते.
छत्री आणू आणू.
छत्री आण. कॅमेरामॅन, छत्री लेके आ. मला इथे कमेंट वरती कमेंट येतील माहिती आहे का, कॅमेरामॅनला छत्री आणायला सांगतो. कुठे दिसेना
बघ कुठे दिसतंय काय.
मग काय गाणं काय बोलतात? Shit. काय बोलतात गाणं?
मला नाही माहिती शपथ.
एकतरी गाणं नाही माहिती तुला? अरे संसार, ते गाणं बोलतात.
हा
अरे संसार संसार जसा नाही, थांब.
नाही.
काय एवढं घाबरतो?
अरे थांब तरी, ते साडीला लागलं.
हच्ची
परत काढ.
हच्ची.
ते बघ कोंबड्या
तिथे जाणं घेऊन
कुठे.
तिथे कोंबड्यांच्या इथे.
लय गरम होते. चला यार,
चला मग आतमध्ये. हम्म हम्म पड पड.
कुठून आलेलो आपण?
इथूनच आलेलो.
इथे फोटो काढला असतो. कोंबड्या बघ कोंबड्या. आम्ही आता मगाशी व्हिडिओ नाही गेलो, गल्लीमधनं आलो. कापसाचं झाड आहे,
तुला मस्त व्हिडिओ ना.
कापूस, त्याच्यामध्ये बिया असतात, त्या बिया काढायच्या. हे बघ,
हम्म.
ही किडा पण आहे. हे बघ फुल असतं कापसाचं झाड.
आजचा प्लॅन काय मग संध्याकाळचा?
धर माझा काढ, माझा व्हिडिओ.
काय काढू जाता ना?
मेकअप आर्टिस्ट हे छोटी गेली.
चेंज कर तू.
बोल ना लवकर. आहे आहे फॅन चालू आहे.
कमी का फिरतो का रात्री जाऊन?
बोल ना, इथे बघ, गाणं बोल एक.
काली पिली साफी
बोल
काले काले सब.
जोरात बोल ना, आवाज नाही येत ऐकायला. तुझ्या तुझ्या पैजांचे आवाज येतात. तुझं नाव सांग, नाव सांग,
आश
नाव सांग.
आश्वी अमोजी नाना नावाचा पोस्ट आकरवाडी, तालुका जिल्हा पालघर.
काय बोलते काय कळतच नाही. नाव सांग तुझं, नाव सांग. झालंय आता आणि मस्त मेकअप केलाय. जर तुम्हाला तुम्हाला ब्रायडल मेकअप वगैरे करायचा असेल तर नक्कीच हिला बोलवा. आणि सॉन्ग शूटसाठी पण जर मेकअप आर्टिस्ट लाग मेकअप आर्टिस्ट पाहिजे असेल तर मग हिला बोलवा. खूप छान मेकअप करते, जास्त ओव्हर पण नाही करत आहे आणि स्किन म्हणजे प्रॉपर बेस वगैरे खूप छान करते. जर तुम्हाला लागलीच तर मी तिचं तिचा इंड इन्स्टा I D मी माझ्या लिंकच्या खाली टाकते, तर तुम्ही नक्की तिला बोलवा.
असं मग इकडून कुठे जातात? असं हळू चाल, हळू चाल.